नमस्ते. शिरूर लोकसभा मतदारसंघातले सर्व अ, बंधू भगिनींना, मतदारसंघातल्या सर्व बंधू भगिनींना माझा साष्टांग नमस्कार. मी छत्तीस शिरूर लोकसभा मतदारसंघातून अपक्ष म्हणून उभा आहे. तरी येणाऱ्या तेरा तारखेला अठरा नंबरचे सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे बटन दाबून प्रचंड बहुमताने मला विजयी करावे. तरी मी असणारे ट्रॅफिकचे प्रॉब्लेम आणि ते शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम, एम आय डी सीचे प्रॉब्लेम आणि पाण्याचा प्रॉब्लेम सर्व सर्व सॉल्व्ह करून देणार आहे.
माजी ग्रामपंचायत सदस्य.
तरी मला प्रचंड बहुमताने विजयी करावे ही नम्र विनंती.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.